नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Pro Kabaddi लीग पर्व बाराचे टॉप टेन रेडर्स, ज्यांनी या हंगामात आपल्या दमदार रेडिंगच्या जोरावर संपूर्ण टुर्नामेंट गाजवले आहे. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या यादीमध्ये दहा नंबरला आहे दबंग दिल्ली केसी संघाचा कर्णधार आशू मलिक. दबंग दिल्ली संघाचा कर्णधार सुपरस्टार आशू मलिकने या हंगामात चौदा सामन्यात आठ सुपर टेनसह एकशे बावन्न रेड पॉईंट्स मिळवले आहेत. त्याने दबंग दिल्ली संघासाठी अनेक वेळा निर्णायक रेड करत दबंग दिल्ली केसी संघाला अंतिम विजेतेपद मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलला आहे. मंडळी, या यादीमध्ये नऊ नंबरला आहे आपला मराठमोळा शिवम पटारे. हरियाणा स्टीलर्स संघाचा युवा रेडर शिवम पटारे याने एकोणीस सामन्यात आठ सुपर टेनसह एकशे पंचावन्न रेड पॉईंट्स मिळवले आहेत. त्याच्या सातत्यपूर्ण रेडिंगच्या जोरावर हरियाणा स्टीलर्स संघाचा रेडिंग अटॅक अधिकच मजबूत झाला होता. मंडळी, या यादीमध्ये आठ नंबरला आहे नितीन धनकर. जयपूर पिंक पॅन्थर संघाचा पॉवर रेडर नितीन धनकर याने पंधरा सामन्यात दहा सुपर टेनसह एकूण एकशे पंचावन्न गुण मिळवले आहेत. त्याची चपळाई, स्किलफुल रेड्स जयपूरसाठी खूप प्रभावी ठरले आहेत. मंडळी, या यादीमध्ये सात नंबरला आहे आपला मराठमोळा रेडर आदित्य शिंदे. आदित्य शिंदे याने अठरा सामन्यात आठ सुपर टेनसह एकूण एकशे एकोणसाठ गुण मिळवले आहेत. त्याच्या अचूक टच आणि स्मार्ट रेडिंगच्या जोरावर पुणेरी पलटण संघाला फायनलपर्यंत पोहोचवण्यात त्यांनी मोठी भूमिका बजावली होती. मंडळी, या यादीमध्ये सहा नंबरला आहे तेलुगू टायटन्स संघाचा अनुभवी रेडर विजय मलिक. विजय मलिक याने एकवीस सामन्यात सात सुपर टेनसह एकूण एकशे सहासष्ट रेड पॉईंट मिळवले आहेत. त्याच्या जबरदस्त रेडिंगच्या जोरावर तेलुगू टायटन संघाने सेमीफायनलपर्यंत मजल मारली होती. मंडळी, या यादीमध्ये पाच नंबरला आहे इराणियन रेडिंग मशीन अलीरेझा. बेंगलुरू बुल्स संघाकडून खेळताना वीस सामन्यात तेरा सुपर टेनसह त्याने एकूण एकशे सत्त्याण्णव गुण मिळवले आहेत. या सीझनमध्ये बेंगलुरू बुल्स संघाकडून तो टॉप रेडर देखील राहिला आहे. मंडळी, या यादीमध्ये चार नंबरला आहे रेड मशीन अर्जुन देसवाल. सीझन बारामध्ये सातत्यपूर्ण परफॉर्मन्स करणारा अर्जुन देशवाल याने अठरा सामन्यात अकरा सुपर टेनसह एकूण दोनशे नऊ रेड पॉईंट्स मिळवले आहेत. मंडळी, या यादीमध्ये तीन नंबरला आहे तेलुगू टायटन्स संघाचा भरत हुड्डा. स्टार रेडर भरत हुड्डा याने एकवीस सामन्यात अकरा सुपर टेनसह एकूण दोनशे तीस रेड पॉईंट मिळवले आहेत. त्याच्या दमदार रेड्सनी तेलुगू टायटन्स संघाला प्लेऑफ्समध्ये पोहोचवण्यात मोठी भूमिका बजावली होती.
मंडळी, या यादीमध्ये दोन नंबरला आहे देवांग दलाल. बंगाल वॉरियर संघाचा मुख्य रेडर असलेल्या देवांग दलाल याने अवघ्या सोळा सामन्यात पंधरा सुपर टेनसह दोनशे एकाहत्तर रेड पॉईंट्स मिळवले आहेत. त्याच्या या तुफानी चढायांनी या पर्वात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. मंडळी, या यादीमध्ये एक नंबरला आहे या हंगामाचा किंग ऑफ रेड्स Ayan Lochab.
अयानने आपल्या तुफानी रेड्सच्या जोरावर बावीस सामन्यात सोळा सुपर टेनसह एकूण तीनशे सोळा रेड पॉईंट्स मिळवत या पर्वाचा रेडर ऑफ the tournament या पुरस्काराचा मानकरी ठरला आहे. तर मंडळी, हे होते Pro Kabaddi लीग पर्व बाराचे टॉप टेन रेडर्स. मंडळी, यापैकी तुमचा आवडता रेडर्स कोण? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.